तर काही दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबई आणि आसपासच्या भागात पावसानं जोरदार कमबॅक केलंय. मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवत असतानाच हवामान खात्यानं मुंबईसह महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. महाराष्ट्रात भयानक पाऊस पडतोय. 24 तासात 6 जणांचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामुळे नांदेड आणि लातूर जिल्ह्यात परिस्थिती सगळ्यात बिकट आहे. मात्र तरीही महाराष्ट्रातच सर्वदूर जोरदार पाऊस राहील असं सांगण्यात आलेलं आहे. मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवेच्याकडनं. रेवती, कशा पद्धतीनं हवामान खात्यानं हा अलर्ट दिलेला आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघतोय की ज्या पावसाने विश्रांती घेतलेली आहे, पुन्हा एकदा त्याच पावसाने जोरदार हजेरी महाराष्ट्राच्या अनेक भागात ही लावलेली आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार मुंबईसह महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि पुढच्या 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवली गेलेली आहे आणि त्यासोबतच या पावसामुळे तब्बल 6 जणांचा मृत्यू देखील झालेला आहे. तर नांदेड आणि लातूर जिल्ह्यामध्ये परिस्थिती सर्वात जास्त बिकट आहे. तिथे मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. हवामान खात्याने मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि पुणे, कोल्हापूर आणि सातारा या घाट भागात 24 तासाचा ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. त्यासोबतच जसं मी म्हटलं की तब्बल 6 जणांचा मृत्यू मागील 24 तासात झालेला आहे. चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी एक एकाचा मृत्यू नोंद झालेला आहे. तर काही जण जखमी देखील झालेले आहेत. तर एकंदरीतच आपण बघतोय की पावसाचा हाहाकार आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. बहुतांश ठिकाणी नांदेड आणि लातूरमध्ये परिस्थिती बिकट असल्याने नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच सर, काळजी घ्यावी लागणार आहे आणि जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.